सोडून गेले. आणि हा देशापुढचा असणारा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे, हे आपण लक्षात. आपण असणारं जे बॉन्ड सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे घटना बाह्य आहे, अशा रीतीची वसुली करणं ही घटना बाह्य आहे. त्या संदर्भात निर्मला सीतारामन यांचा असणारा पुन्हा एक स्टेटमेंट आहे की आम्ही पुन्हा सत्तेमध्ये आलो तर हे इलेक्ट्रल बॉन्ड आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा वसुली केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. म्हणजे ज्याला सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की हे बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे, पुन्हा असणारा फायनान्स मिनिस्टर सांगताय, अर्थमंत्री सांगताय की आमचं सरकार आलं तर आम्ही हे काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कोर्टाला सुद्धा चॅलेंज, संविधानाला सुद्धा चॅलेंज अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, जे सरकार आणि जो पंतप्रधान लोकांच्या प्रश्नाला सहानुभूतीपूर्वक बघत नाही, सगळे प्रश्न सुटतील असं मी त्या ठिकाणी मानत नाही, पण लाख लोक उन्हात आणि लाख लोक उन्हात असेल, पावसात असेल, थंडीत असेल, दिल्लीमध्ये बसलेले आहेत, दिल्लीमध्ये बसलेले आहेत, त्यांच्याबद्दल ना कळवळा ना त्यांच्याबद्दल असणारी आपुलकी. म्हणजे ज्या पंतप्रधानाकडे आपुलकी नाही, ज्या पंतप्रधानाकडे कळवळा नाही की ज्यांनी मला राज्य करायला दिलेलं आहे ती माणसं बसलेली आहेत, जेव्हा हात जोडून त्यांना सांगावं की बाबा महिन्याभरात मी निकाल घेतो, तुम्ही आता घरी जा.
म्हणजे ज्या सरकारने दानत नाही, हात जोडून सांगण्याची दानत नाही की आम्ही महिन्याभरामध्ये निकाल घेतो, तुमचं म्हणणं आम्हाला कळलं, ती सांगण्याची दानत नाही, अशा सरकारला पुन्हा सत्तेवरती बसवलं म्हणजे आपल्याच पायावरती धोंडा पाडणं हे लक्षात घ्या. आपल्याच पायावरती धोंडा पाडणं आहे. हे सरकार पूर्णपणे धर्माचा असणारा व्यापार करते. यांना श्रद्धा वगैरे काहीच गोष्ट नाहीये, यांना फक्त मार्केटिंग करायचं आहे. सुप्रीम कोर्टाने मंदिर झालं पाहिजे सांगितलं, सरकारला सांगितलं पैसे द्या आणि ते झालं. उद्घाटनाची वेळ आली, शंकराचार्य कोण उद्घाटन करू म्हणून सांगण्यात आलं. शंकराचार्यांनी ज्यावेळेस सांगितलं की या महिन्यात नको, पुढच्या महिन्यात आपण करू. शुभ मुहूर्त नाहीये, शुभ दिवस नाहीये. आपण सुद्धा आपली लग्न ज्यावेळेस करतो मानतो किती हा वेगळा, पण लग्नाचा शुभ वेळ काढतो की न काढतो? लग्न पत्रिकेमध्ये असतं की नसतं? शुभ वेळ असतो की नसतो? आहे की नाही? मानायचा न मानायचा हा वेगळा भाग आहे, पण एक भावना आहे की या वेळेला लग्न लागलं ते या दोघांचं असताना भलं होणार. ही भाबडी भावना मी असताना समजतो, पण ती आहे. तसं त्या शंकराने सांगितलं की ह्या महिन्यात नको, पुढच्या महिन्यात. 15 दिवसांनी पुढे गेलं तर फरक काय? काहीच फरक पडत. पण याची जर श्रद्धा असती, या सरकारची श्रद्धा असती, तर त्यांनी शंकराचार्याचं मानलं असतं आणि सांगितलं असतं पुढच्या महिन्यात आपण करू. पण धर्माचं मार्केटिंग करायचं, त्याचा व्यापार करायचा, म्हणून आम्ही तारीख काढली. शंकराचार्यांना आम्ही मानत. तुम्हाला यायचं असेल तर या, नाही यायचं असेल तर नका.
तुम्हाला यायचं असेल तर या, नसेल यायचं असेल तर नका देऊ. ही वृत्ती कोणाची असते? आपण सुद्धा या वृत्तीतून बाहेर पडतो. तुला यायचं असेल तर ये, नाही तर जा. त्या माणसाबद्दल आपली भावना काय असते? आपुलकीची भावना नसते. आला तर आला, नाही आला तर नाही आला, गेला खड्ड्यात. शेवटी शब्द काय असतो? गेला खड्ड्यात, गेला खड्ड्यात. मोदींची सुद्धा आणि या सरकारची तीच भावना होती या शंकराचार्यांबद्दल. आले तर आले, नाही आले नाही आले, आम्ही उद्घाटन करणार, आमचा हेका आम्ही करणार, आम्ही ठरवलेल्या तारखेला करणार. आता हा हेकेखोर माणूस, हेकेखोर पंतप्रधान देशाला लाभणारा चांगला आहे की वाईट आहे? मी नेहमी म्हणत असतो, घर चालवणं आणि राष्ट्र चालवणं दोन्ही सारखे आहे. घर चालवणं आणि राष्ट्र चालवणं हे सारखंच आहे. हे छोटं आहे, ते मोठं आहे. एका तिरसट माणसाला तुम्ही घराचा प्रमुख कराल का? मग या तिरसट माणसाला देशाच्या हातामध्ये तुम्ही पुन्हा सत्ता देणार असाल तर याच निर्मला सीतारामनचे असणारे पती आहेत, त्यांचं नाव परकला प्रभाकरण आहे. त्यांची 8 दिवसापूर्वी युट्यूबवरची मुलाखत आहे आणि त्या युट्यूबच्या मुलाखतीमध्ये हाच म्हणतोय की हे सरकार पुन्हा जर निवडून आला तर भारताचा नकाशा असा होता हा तुमच्या लक्षात येणार. ही शेवटची लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, निवडणूक हाच प्रकार त्या ठिकाणी राहणार नाही. तो त्याच्या पुढे जाऊन म्हणतो, जे गोधरा मणिपूरमध्ये घडलं, जे गोधरा मणिपूरमध्ये घडलं हे भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये घडल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण भारत हा अशांतता म्हणून असणारा खाईमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय? तर या देशाचे अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन यांचे पती म्हणतात. हे सरकारच माणूस म्हणतोय, जे निर्मला सीतारामनला म्हणता येत नाही ती आपल्या पतीमार्फत म्हणताय. अगं आपल्याला त्यांनी केलेलं आहे.
जागृत आपल्याला असं केलेलं आहे, जागृत त्यांनी आपल्याला केलेलं आहे की जगाने एक हिटलर बघितलेला आहे, भारताने नवीन डिक्टेटर येत आहे, त्यापासून आपण सावध राहा, त्याच्यापासून सावध राहा. हा हुकुमशाह एवढा हुकुमशाह आहे की तुम्हाला खाईमध्ये घालणार आहे. हे माझे शब्द नाहीत, जागतिक बँकेचा रिपोर्ट त्या ठिकाणी म्हणतोय. मोदी ज्यावेळेस हे सरकार 2014ला आलं त्यावेळेस 100रातले फक्त कर्ज आपल्यावरती होतं. 2024 मध्ये हे कर्ज 26 रुपयावरनं 84 रुपयावरती केले. 100रातले 84 रुपये हे आता कर्ज आहे. तो अहवाल असं म्हणतोय की हे सरकार कायम राहिलं तर 2026 मध्ये 96 रुपयाचं असणारं कर्ज झालेलं असेल, म्हणजे 100रातले 96 रुपये हे कर्ज फेडायला जातील आणि 4 रुपये फक्त देश चालवायला राहणार. देश चालवायला 4च रुपये राहणार आहेत. मी मगाशी म्हणालो की राष्ट्र आणि घर हे चालू एकच आहे. एखाद्याचा पगार 20 हजाराचा आहे असं आपण धरू, त्याला बँक 7% लोन देतं, म्हणजे 12,000चं लोन देतं. 4-5 हप्ते त्याचे गेले तर 12,000चा हप्ता आलो. 12,000चा हप्ता हा 18,000, 16, 17,000वरती जातो, 18,000वरती जातो. 20,000तून 17 हप्ता गेला, त्याला असताना घर चालवायला राहिले किती? 3,000मध्ये घर चालू शकतं? 3,000मध्ये घर चालत नाही तर 4 रुपयामध्ये घर कसं चालणार? हा सगळ्यात मोठा असणारा सवाल. म्हणून घर आणि देश चालवणं एकच आहे, नवीन काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि म्हणून ज्यांनी कर्जाचं डोंगर वाढवलंय त्याचं उदाहरण बघायचं असेल तर नागपूरची मेट्रो आहे. तुमच्यापैकी कोणी मेट्रोमध्ये बसलं का? नाही. तुम्हाला अख्खी गाडी स्वतःसाठी पाहिजे असेल तर एक तिकीट काढा आणि बसा. तुम्ही एकटेच पॅसेंजर तिथे राहणार.
16,000 कोटी लागले ते रेल्वे बांधायला आणि एक माणूस जायला तयार नाही. कारण का नागपूर हे 8 किलोमीटरच्या आतमधलं शहर आहे. स्कूटर काढली, किक मारली की 5-10 मिनिटांमध्ये जिथे जायचं तिथे जायचं. आणि म्हणून बिनडोकपणे असणारा जो देशाचा विकास केला म्हणून सांगितलं जात आहे, त्याच्यातून असं कर्ज वाढलंय. आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे, आणि म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे की उद्याच्या असणाऱ्या लोकसभेमध्ये एका बाजूला शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा, कापसाला असताना 9,000चा भाव, 7,000चा सोयाबीनचा भाव आणि सीए आणि एनआरसी हे घटनाबाह्य हा आवाज उठवून जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत दुसरं कोणीच बोलणार नाही, हे लक्षात. औरंगजेबचा असताना मजरवरती फक्त चादर आपण चढवली आणि तापलेलं वातावरण शांत झालं. ज्यांनी वातावरण तापवलं होतं, दंगल करू म्हणून सांगितलं होतं, दंगल त्या ठिकाणी असताना थांबली, वातावरण शांत झालं. मी आपल्या सगळ्यांना असताना सांगतो, उद्या त्या असणाऱ्या सभागृहामध्ये आम्ही गेलो तर तीच परिस्थिती होणार आहे. आमचं ऐकल्याशिवाय सरकार चालणार नाही अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून 5 नंबरचं प्रेशर कुकर समोरचं बटन दाबून आपण विजयी कराल हीच अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा.